आपल्या चांगल्या आणि वाईट दोन्ही कर्माचं फळ आपल्याला भोगावंच लागतं. रोजच्याप्रमाणे सुभाषराव भाजी घेण्यासाठी बाजारात जातात. दुकानात भाजी घेत असताना मागून त्यांना एक भिकाऱ्याचा आवाज येतो. तो भिकारी खूपच केविलवाणेपणे बोलत असतो. दे रे बाबा, मला देवाच्या नावानं काहीतरी दे. दोन दिवसापासून मी काहीच खाल्लेलं नाही. मला आता खूप भूक लागलेली आहे, काहीतरी द्या. इतका केविलवाणा आवाज ऐकून त्यांनी मागे वळून पाहिलं आणि अचानक त्यांच्या तोंडून शब्द बाहेर पडले, वसंत तू? ते शब्द ऐकल्यानंतर भिकारीसुद्धा थरथर कापू लागला. त्यानं डोळे वर करून सुभाषरावांकडे पाहिलं तेव्हा त्याच्या डोळ्यातून अश्रूंचा पूरच वाहू लागला आणि तो म्हणाला, दादा, दादा तू? हो मीच, पण तुझी ही अवस्था कशी झाली? सुभाषरावांनी घाबरून त्या माणसाला विचारलं. दादा, ही सगळी माझ्या कर्माची शिक्षा आहे. मी तुमच्याबरोबर किती चुकीचा वागलो होतो. बहुतेक देवानं त्याचीच ही शिक्षा मला दिली आहे. एवढे बोलता बोलताच तो माणूस बेशुद्ध पडला. त्याला बेशुद्ध पडलेला पाहून सुभाषराव अजूनच घाबरतात आणि पटकन आपला मुलगा अजयला फोन करून बोलावतात. दहा मिनिटात अजय तेथे पोचतो. सुभाषराव आणि अजय त्या माणसाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. डॉक्टर त्या माणसाला तपासतात आणि सांगतात, काळजी करण्याची काही गरज नाही. यांनी बहुतेक दोन चार दिवसापासून काहीही खाल्लेलं नाही, म्हणून कमजोरीमुळे चक्कर आली आहे. थोड्या वेळातच ते शुद्धीवर येतील, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा अजय म्हणतो, बाबा तुम्ही घरी जा, मी आहे इथे. ते शुद्धीवर आल्यावर मी तुम्हाला फोन करून कळवतो. मुलाचं बोलणं ऐकून सुभाषराव घरी जातात आणि आपल्या खोलीत जाऊन कपाटातून एक जुना फोटो काढतात आणि त्याच्याकडे पाहतच राहतात. पाहता पाहता ते भूतकाळातील आठवणींमध्ये जातात. किती आनंदी कुटुंब होतं त्यांचं. त्यांच्या घरात आई, वडील आणि ते स्वतः असे तिघेजण राहत होते. परंतु जेव्हा सुभाषराव पाच वर्षांचे होते तेव्हा त्यांच्या आईचा एका आजारामुळे मृत्यू झाला. मग सुभाषरावांचे वडील मल्हारराव एकदम एकटे पडले. मल्हाररावांना आता शेतात काम करण्याबरोबरच छोट्या सुभाषला पण सांभाळावं लागत होतं. दोन्ही बाजू सांभाळताना त्यांची फार कुचंबना होत होती. नंतर पुढे शेजारी पाजारी नातेवाईकांच्या सांगण्यावरून मल्हाररावांनी दुसरं लग्न केलं आणि सुभाषला पण आई मिळाली. मल्हाररावांची दुसरी बायको राधाबाई स्वभावानं खूप चांगल्या होत्या. त्या खूप मनमिळाऊ आणि प्रेमळ होत्या. त्या सुभाषवर आपल्या स्वतःच्या मुलाप्रमाणे प्रेम करायच्या. लग्नानंतर तीन वर्षांनी राधाबाईला एक मुलगा झाला. त्याचं नाव वसंत ठेवलं.
राधाबाई दोघांनाही सारखंच प्रेम द्यायच्या. त्या दोघांच्याही सारखेच लाड करायच्या. त्यांनी कधीही भेदभाव केला नाही. परंतु जेव्हा वसंत सात वर्षाचा झाला तेव्हा अचानक मल्हाररावांचा मृत्यू झाला आणि घराची सर्व जबाबदारी सुभाषच्या खांद्यावर आली. सुभाष अजून लहानच होता, परंतु तरीही त्यांनी हिंमत सोडली नाही. सुभाषनं स्वतःचे शिक्षण अर्ध्यातच सोडलं आणि आपल्या आई आणि लहान भावाची जबाबदारी घेतली. तो शेतात काम करून आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करू लागला आणि जेव्हा वसंत शाळेत जाण्यासारखा झाला तेव्हा सुभाषनं त्याला गावच्या सर्वात चांगल्या शाळेत घातलं. आता सुभाष दिवस रात्र कष्ट करू लागला. आपल्या भावाच्या सर्व इच्छा पूर्ण करू लागला. सुभाषचं फक्त एकच स्वप्न होतं की त्याच्या भावानं चांगलं शिक्षण घेऊन एक चांगली नोकरी करावी, म्हणजे कुटुंबाची पैशाची चिंता मिटेल. कारण शेतीच्या उत्पन्नातून उदरनिर्वाह करणे पण कठीण होते. सुभाषला आपल्या भावाचं चांगलं भविष्य घडवण्यासाठी स्वतःची प्रत्येक इच्छा दडपून टाकली. आई जेव्हा सुभाषला लग्नासाठी विचारायची तेव्हा सुभाष म्हणायचा, आधी मी माझ्या भावाचं शिक्षण पूर्ण करेन, त्याला चांगल्या नोकरी पाण्याला लावेन आणि मग मी लग्न करीन, नाहीतर माझ्या पत्नीची जबाबदारी पण माझ्यावर येईल आणि जेव्हा वसंतला नोकरी लागेल तेव्हा आम्ही कमावणारे दोघं भाऊ असू, मग घरात कुठल्याही गोष्टीची कमतरता राहणार नाही, मग मी लग्न करेन. एक दिवस मात्र न राहून आई म्हणाली, मला माहीत नाही बेटा, पण कधी कधी मला भीती वाटते की तुझ्या धाकट्या भावाचं भविष्य घडवण्यासाठी तू तुझं आयुष्य वाया घालवशील. आता तुझं लग्नाचं वय झालं आहे, तू लग्न कर आणि तुझा संसार सुरू कर. एकाच बरोबर सुरू झालं की दुसऱ्याचा मार्ग मोकळा होतो. तुझ्या भावाच्या भविष्यासाठी तू तुझं भविष्य खराब करू नकोस. त्यावर सुभाष लगेच म्हणाला, आई तू म तू पण ना काही पण गोष्टीचा विचार करत असतेस. फक्त एकदा वसंतला चांगली नोकरी लागू दे, मग बघ सगळं चांगलं होईल. आणि बघता बघता हळूहळू वेळ निघून गेली आणि वसंतचं शालेय शिक्षण पूर्ण झालं. आता पुढच्या शिक्षणासाठी त्याला शहरात पाठवायचं होतं. सुभाषनं आपली शेती आणि घर सावकारकडं गहाण ठेवून सावकाराकडनं पैसे घेतले आणि वसंतचं ॲडमिशन शहरातल्या एका नामवंत कॉलेजमध्ये केलं. तिथे जवळच एका वसतिगृहात त्याची राहण्याची आणि खाण्यापिण्याची व्यवस्था केली.
वसंत आता शहरात राहून शिक्षण घेऊ लागला आणि सुभाष दर महिन्याला त्याच्या खर्चासाठी पैसे पाठवत असे. काळ आपल्या गतीनं पुढं सरकत राहिला आणि सुभाषने केलेल्या मेहनतीचं फळ मिळालं. वसंतला शहरातील एका खूप मोठ्या कंपनीत मॅनेजरची पोस्ट मिळाली. जेव्हा सुभाषला हे कळलं तेव्हा त्याच्या आनंदाला पारावर उरला नाही. भावाला नोकरी मिळाल्याच्या आनंदात त्यानं गावभर मिठाई वाटली. आपल्या मोठ्या मुलाच्या इतक्या वर्षाच्या कष्टाचं अखेर फळ मिळाल्यानं राधाबाईंनाही खूप आनंद झाला. आता सगळे वसंत गावात येण्याची वाट पाहत होते. पण सहा महिने उलटले, वर्ष उलटलं तरी वसंत परत आला नाही. फोन केला तर म्हणायचा, दादा मी लवकरच परत येईन. इकडे सावकार रोज सुभाषच्या घरी येऊन धमकी देऊ लागला की जर पैसे परत केले नाहीत तर घराचा आणि शेतीचा ताबा घेणार. आता सावकार खूपच त्रास देऊ लागला होता. वाट पाहता पाहता एक दिवस सुभाषने फोन लावला आणि म्हणाला, अरे वसंत, तू कधी येणार आहेस? गावाला मी आणि आई तुझी कधीपासून वाट पाहत आहोत. आणि सावकार पण रोज रोज पैसे मागायला घरी येतो, त्याचे पैसे पण परत करायचे आहेत. तेव्हा तिकडून वसंत म्हणाला, हे बघ दादा, तू मला इथे परत परत फोन करू नकोस. माझं लग्न माझ्या मालकाच्या मुलीशी झालं आहे आणि मी त्यांना तुझ्या आणि आईविषयी काहीही सांगितलेलं नाही. नाहीतर ते काय विचार करतील की मी इतक्या गरीब कुटुंबातील मुलगा आहे, म्हणून आजपासून तुमचा आणि माझा काहीही संबंध नाहीये. हे तू काय बोलत आहेस? मी आणि आईने तुझ्या उज्ज्वल भविष्यासाठी किती धडपड केली आहे हे तुला माहीत आहे ना? आणि तरी आज तू म्हणत आहेस की तुमचा आणि माझा काहीही संबंध नाहीये. सुभाष रागाने म्हणाला. सुभाषचं हे बोलणं ऐकून वसंत म्हणाला, मग त्यात काय मोठी गोष्ट आहे दादा? सगळेच आईबाप मोठे भाऊ तेच करतात, तुम्ही पण तेच केलं. आणि जर नोकरीचा प्रश्न आहे तर मी माझ्या मेहनतीने तिथे पोहोचलो आहे, म्हणूनच इथे परत फोन करू नकोस आणि विसरून जा की तुझा एखादा भाऊ पण आहे. असं म्हणून वसंतने पुढचं काहीही न ऐकता फोन ठेवला. भावाचं बोलणं ऐकून सुभाषच्या तर पायाखालची जमीनच सरकली. तो विचार करू लागला की ज्या भावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी मी इतके कष्ट केले, दुसरी जबाबदारी येऊ नये म्हणून लग्नही नाही केलं, आज त्याच भावानं इतका मोठा धोका दिला. त्याच्या म्हाताऱ्या आईला जेव्हा हे माहीत झालं तिने तर खाटच धरली आणि काही दिवसातच आपल्या मुलाची वाट पाहता पाहता ती देवाघरी निघून गेली. पण मुलगा मात्र काही आईला भेटायला आला नाही. आता तर सुभाष खूप एकटा पडला होता. त्याचा देवावरचा विश्वास पण आता पूर्णपणे उडाला होता. त्याला आपल्या जीवनात काहीच रस वाटत नव्हता.
काही दिवसातच सावकारानं त्याचं घर आणि शेतही ताब्यात घेतलं आणि सुभाषराव आपलं छोटंसं गाठोडं घेऊन इकडे तिकडे भटकू लागले. असेच भटकता भटकता ते एका शहरात येऊन पोचले. एका मंदिराच्या पायथ्याशी राहू लागले. ते कुणाशीही बोलत नसत, कुणाच्या जवळ बसत नसत. दिवसभर एकांतात बसून ते देवाला दोष देत असायचे. आता त्यांचा देवावरील विश्वास उडाला होता. भावाच्या विश्वासघातानं त्यांना हादरवून सोडलं होतं. पण ते एक चांगले व्यक्ती आहेत हे मात्र त्यांच्याकडे जे पाहायचे त्यांना नेहमी जाणवत असे. एक तरुण मुलगा त्यांना नेहमी बघत होता. का कुणास ठाऊक, पण त्याला एक वेगळीच ओढ त्यांच्याबद्दल लागली होती. एक दिवस तो त्यांच्याकडे आला आणि म्हणाला, काका, तुमची हरकत नसेल तर मी तुम्हाला बाबा म्हणू शकतो का? आणि मला तुम्हाला माझ्या घरी घेऊन जायचं आहे. त्या तरुणाचं ते बोलणं ऐकून सुभाषराव थक्क झाले आणि म्हणाले, बेटा, मुलं आईवडिलांना ओझं म्हणून सोडून निघून जातात आणि तू मला घरी घेऊन जायचं म्हणत आहेस. तेव्हा तो तरुण म्हणाला, मी माझ्या लहानपणीच आई वडिलांना गमावलं होतं. आज माझ्याकडे सर्व काही आहे, पण आई वडिलांचं प्रेम नाही. या प्रेमासाठी मी आयुष्यभर तळमळतो आहे. पण माहीत नाही, जेव्हापासून तुम्ही इथे आला आहात मला तुमच्यामध्ये माझ्या वडिलांची प्रतिमा दिसते. माझ्या वडिलांची सावली माझ्या डोक्यावर राहावी आणि माझ्या मुलांना पण आजोबांचं प्रेम मिळावं म्हणून तुम्ही आमच्यासोबत राहावं अशी माझी इच्छा आहे. आजपासून तुम्ही आमच्या घरी राहणार आहात बाबा. मला काहीही माहीत नाही. त्या तरुणाचं हे बोलणं ऐकून सुभाषरावांच्या डोळ्यात पाणी आलं आणि ते विचार करू लागले, देवा, तुझी लीला अगाध आहे. माझ्या भावानं मला दूर केलं आणि हा अनोळखी मुलगा मला स्वतःचा बाप म्हणून घरी न्यायला आला आहे. तितक्यात फोन वाजला आणि सुभाषराव त्यांच्या भूतकाळातून वर्तमान काळात परत आले. त्यांनी फोन उचलला तेव्हा मुलगा म्हणाला, बाबा, तो माणूस शुद्धीवर आला आहे. त्याला तुम्हाला भेटायचं आहे आणि तो तुम्हाला त्याचा भाऊ म्हणत आहे. तुम्ही लवकर या, मला काहीच कळत नाहीये. एवढे बोलून मुलानं फोन ठेवला. सुभाषराव थोड्याच वेळात दवाखान्यात पोचले. सुभाषरावांना पाहून वसंत त्यांच्या पाया पडून माफी मागू लागला आणि रडत रडत म्हणाला, मी तुझ्यासोबत आणि आईसोबत जे केलं आज मला त्याची शिक्षा मिळाली आहे. माझा मुलगा आणि सुनेनं सर्व काही स्वतःच्या नावावर करून मला घरातून बाहेर हाकलून दिलं.
कदाचित यामध्ये मुलगा आणि सुनेचा काहीच दोष नाही. ही तर माझ्याच कर्माची शिक्षा आहे, ज्याच्यामुळे आज मला भीक मागावी लागत आहे. सुभाषरावांनी वसंतला उठवलं आणि म्हणाले, मला आनंद आहे की तुला तुझी चूक समजली, पण तुला तुझी चूक जरा लवकर समजली असती तर आईला किती आनंद झाला असता. देवाचा न्याय देखील किती अद्वितीय आहे. त्यानं एक कुटुंब माझ्याकडून हिसकावून घेतलं आणि मला दुसऱ्या कुटुंबाशी जोडलं. हे बघ, हा माझा मुलगा आहे, हे माझं कुटुंब आहे, जिथे मला इतका आदर आणि सन्मान मिळाला आहे की हा माझा खरा मुलगा नाही असे मला कधीच वाटले नाही. तेव्हा अमर म्हणाला, अरे वा, मला तर माझ्या बाबांसोबत आज काका पण मिळाले. काका, तुम्ही पण आमच्यासोबतच राहायचं. सुभाषरावांच्या डोळ्यामध्ये आज वेगळीच चमक होती. ज्या देवावरनं त्यांचा विश्वास उठला होता, आज त्याच देवावर त्यांचा विश्वास कितीतरी पटीनं वाढला होता. त्यांना समजलं होतं की देवानं आपल्या चांगल्या आणि वाईट कर्माचं फळ आपल्याला ह्या जन्मातच दिलेलं आहे. हे खरंच आहे की आपण कधी कधी असं म्हणतो की इतकं चांगलं कर्म करून देखील आपल्याला त्याचं फळ मिळत नाही, आपल्याच वाट्याला दुःखाचे भोग येतात, पण ते फळ कधी मिळेल हे मात्र सांगता येत नाही. त्याला कदाचित वेळ लागू शकतो, पण आपण केलेल्या चांगल्या कर्माचं फळ हे आपल्याला मिळणारच, हे नक्कीच आहे.